मी बाबालाल उमर फरास, सरपंच, ग्रामपंचायत पाचल. आज मी जनतेतून थेट निवडून आल्यानंतर, सरपंच झाल्यानंतर आज जवळजवळ दीड वर्ष झालं. बऱ्याच प्रश्न सोडवण्यासाठी, कामासाठी बऱ्याच वरिष्ठ अधिकारी, त्याचप्रमाणे आपले जे आमदार असतील, त्याचप्रमाणे अन्य पंचायत समिती, जिल्हा परिषद बरेच कागदपत्र आपण दिलेली आहेत, परंतु ती कामं काय पूर्ण झालेली नाहीत. त्यामुळं आम्ही थोडा बसून विचार केला की आपली जर प्रगती व्हायची असेल, विकास कामं जर व्हायची असतील तर कुठंतरी एक भक्कम असा नेता आमच्या मागे असला पाहिजे. यासाठी मी त्याचप्रमाणे आमच्या गावचे ग्रामपंचायत सदस्य नफीस बोबडे, ग्रामपंचायत सदस्या यास्मिन फरास, त्याचप्रमाणे आमच्या गावातील अली मौलाना, लियाकत फरास, हसन पाटणकर, फिरोज फरास, करीम, बरेच लोक एकत्र येऊन व्यक्ती आम्ही एकत्र आलो, चर्चा केली. त्याच्यानंतर आपण निर्णय घेतला की आपण कुठे एका भक्कम नेत्याच्या मागे असलं पाहिजे आणि ते नेतृत्व आम्हा आम्हाला पालकमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब आणि त्यांचे बंधू भैया सामंत साहेब यांच्या नेतृत्व त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. एक काम आम्हाला त्यांनी दिलेलं आहे अगोदरच पंचवीस लाखाचं गटाराचं. अन्य कामं ती आम्हाला देतील ह्या याची आम्हाला खात्री आहे. आणि आमचा गावाचा विकास फक्त मुस्लिम वाडीच नव्हे तर इतर वाड्यांमध्ये सुद्धा कसा विकास करता येईल, कोणता निधी आणता येईल याचा पाठपुरावा आम्ही जरूर करू. आणि त्यामुळं आम्ही हा पूर्ण वाडीने निर्णय घेतलेला आहे की आम्ही त्याच्या त्यांच्या पाठीशी आम्ही ठाम उभे आहेत. आज जवळजवळ आज जे ते उपस्थित होते ते अडीचशे तीनशेच्या वरती व्यक्ती होत्या. त्याने अजून काही व्यक्ती आहेत ते येऊ शकलेले नाही आहेत. अजून लोक त्यांना पक्षप्रवेश म्हणण्यापेक्षा की एक विकास कुठे होईल त्यांच्याकडे जाण्याचा त्यांचा मार्ग होता आणि तो आम्ही आज स्वीकारलेला आहे. मध्ये आमची जी वाडी आहे किंवा आजूबाजू ज्या वाड्या आहेत त्यासुद्धा एक विकासासोबत येतील अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.